नमस्कार. आजचं सत्र ही सत्र मालिका शांत मन आणि ध्यान यामध्ये तुमचं स्वागत आहे. मी Radha Kulkarni, मी एक योग शिक्षक आहे. या सत्र मालिकेतला जो पहिला टॉपिक आहे, पहिला विषय आहे, तो आहे अस्थिर मनाची शांतता. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुमची उपस्थिती आम्हाला समजावी ह्याच्यासाठी एक शेजारी चॅटबॉक्स आहे, तिथे प्लीज तुमचं नाव टाईप करा, सो आम्हाला तुमची उपस्थिती कळेल. आता पुन्हा विषयाकडे वळूया. अस्थिर मनाची शांतता. आपलं मन अस्थिर अनेक वेगवेगळ्या कारणांमुळे होत असतं. ही कारणं काय आहेत ही प्रत्येकाची प्रत्येकाला कधी कधी माहिती असतात, कधी कधी माहिती नसतात. आपण त्या कारणांकडे वळूयात, पण सगळ्यात पहिल्यांदा हे जे अस्थिर झालेलं मन आहे ते थोडंसं शांत करूया. निसर्गाने आपल्याकडे एक जादूची कांडी दिली आहे, ज्याचा कधी आपण उपयोग फारसा करत नाही किंवा ज्याच्यासाठी केला पाहिजे तो आपण करत नाही, आणि ती कांडी म्हणजे आपला श्वास. आपलं मन जेव्हा अस्थिर असतं तेव्हा आपल्या श्वासाची गती सुद्धा जी असते ती सुद्धा खूप जास्ती आणि अस्थिर असते. आणि जशी तुम्ही श्वासाची गती कमी कराल तसंच तुमचं अस्थिर झालेलं मन शांत होणार आहे. सो पहिल्यांदा आपण थोडा वेळ शांत बसून या अस्थिर मनाची, या अस्थिर श्वासाची गती शांत स्थिर करूयात. सगळ्यात पहिल्यांदा श्वसन सुरू करताना मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की आपलं श्वसन जे आहे ते योग्य पद्धतीने जसं व्हायला हवं तसं होतंय का नाही होतंय. एक साधी कल्पना करा, जेव्हा एखाद्या फुग्यामध्ये हवा भरली जाते तेव्हा त्या फुग्याचा आकार वाढतो आणि जेव्हा ती हवा काढून घेतली जाते तेव्हा तो फुग्याचा आकार कमी होतो. सो the same way ही जी आपण हवा भरतो ती आपल्या लंग्समध्ये, आपल्या फुफ्फुसांमध्ये ती हवा भरली जाते. ती हवा भरली गेल्यानंतर आपली फुफ्फुसं ही मोठी होतात आणि त्याच्यामुळे आपलं पोट जे आहे ते बाहेर येतं. जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा फुफ्फुसाची पुन्हा गती पूर्वस्थितीला येते आणि त्याच्यामुळे पोट आत जातं. सो ह्याच्यातून लक्षात काय घ्यायचं, तर जेव्हा आपण श्वास घेऊ तेव्हा पोट बाहेर आलं पाहिजे आणि जेव्हा आपण श्वास सोडू तेव्हा आपलं पोट पुन्हा मूळ स्थितीला म्हणजे आतमध्ये गेलं पाहिजे. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा let's start. शांत बसूया. पहिल्यांदा श्वासाची हालचाल कशी आहे ते बघूया. Are we breathing correctly? आपण श्वसन योग्य पद्धतीने करतोय का ते बघूया. ओके, सो जिथे असाल तिथे शांतपणे सहज पाठीचा कणा ताठ ठेवून बसा.
जर खुर्चीवरती बसला असाल तर दोन्ही पावलं जमिनीवरती पूर्णपणे टेकली आहेत की नाही ह्याची एकदा खात्री करून घ्या. आणि मग त्याच्यानंतर पाठीचा कणा ताठ ठेवून हात गुडघ्यांवरती ठेवून द्या. आता सावकाश डोळे बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडा. आता सावकाश आपला उजवा हात आपल्या पोटावरती, नाभीवरती ठेवूयात. हाताची पाचही बोटं थोडीशी पसरवून एकमेकांपेक्षा लांब ठेवूयात. आता श्वास घेताना आणि श्वास सोडताना होणारी पोटाची हालचाल आपण ऑब्झर्व करूया. श्वास घेताना पोट बाहेर येणार आहे, म्हणजेच हाताचा तळवा थोडासा उचलला जाणार आहे. आणि श्वास सोडताना पोट पुन्हा पूर्वस्थितीला आतमध्ये जाणार आहे. त्याबरोबर हाताच्या तळव्याची, पंजाची तीच हालचाल होणार आहे. चला सावकाश श्वसन शांत गतीने करूया. एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सावकाश सोडा. पुन्हा दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा. श्वास घेताना पोट बाहेर येतंय का? श्वास सोडताना ते आत जात आहे का? ही श्वासाची गती छान शांतपणे ऑब्झर्व करा. दीर्घ श्वसन चालूच राहू दे. श्वास घ्या, श्वास सोडा. पुन्हा पूर्ण छाती भरून श्वास घ्या. श्वास सोडताना सावकाश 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 श्वास सोडा. हे श्वसन असंच पुढची चार आवर्तनं म्हणजे चार श्वास चालू ठेवा.
आता हात पोटावरून खाली काढून ठेवा आणि असेच शांत काही काळ नॉर्मल श्वसन करत थांबा. डोळे बंदच राहू देत. स्वतःच्या श्वासाची कमी झालेली गती ऑब्झर्व करा आणि त्याचबरोबर हळूहळू मन सुद्धा शांत होत आहे ना, हेही ऑब्झर्व करा. असेच शांत डोळे मिटलेल्या स्थितीत पाठीचा कणा ताठ ठेवून तसेच बसा. आता आपण पुढची जी क्रिया करणार आहोत ती आपण एका रिदममध्ये श्वास घेऊन एका रिदममध्ये श्वास सोडूयात. म्हणजे चार आकड्यात श्वास घेऊयात आणि चार आकड्यात सोडूयात. आता चार आकड्यात श्वास घेताना एक, दोन, तीन, चार असं म्हणल्यानंतर श्वास चार वेळा घ्यायचा नाहीये, तो चार आकड्यांपर्यंत लांबवायचा आहे. तसंच श्वास सोडताना ती सोडण्याची जी गती आहे ती लांबवायची आहे. चार वेळा श्वास सोडायचा नाहीये. ओके, सुरू करूया. पुन्हा मगाच्या स्थितीत या. पाठ सरळ ठेवा, डोळे बंदच राहू देत. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. चला सुरू करूया चार आकड्यात. एक, दोन, तीन, चार. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. कंटिन्यू करा. चेहरा शांत ठेवा, खांदे रिलॅक्स ठेवा, संपूर्ण बॉडी रिलॅक्स करा, पण पाठीचा कणा ताठच ठेवा. पुढे पुन्हा पाच आवर्तन, पाच रिपिटेशन्स तुम्ही तुमची तुमची चालू ठेवा. श्वास चार आकड्यात सोडता येत नसेल तर तो तीन आकड्यात सोडला तरीही चालेल आणि चार आकड्यामध्ये सहजपणे सोडता येत असेल तर तो पुढे पाच किंवा सहा आकड्यांमध्ये सोडला तरीही चालेल. श्वसन प्रक्रिया चालू ठेवा. पाच आवर्तनं झाल्यानंतर पुन्हा नॉर्मल ब्रीथिंग चालू ठेवा. आता सावकाश डोळे उघडा. आता कसं वाटतंय? मगाचं जे अस्थिर मन होतं, खूप विचारांनी भरलेलं जे मन होतं, त्यातले काही विचार थोडे कमी झाले असतील, नक्की झाले असतील. थोडीशी शांतता नक्की मिळाली असेल, हो ना? आता ही थोडीशी शांतता तुमच्याबरोबरच राहू देत. आपण थोडेसे I exercises, डोळ्याचे व्यायाम करूया. सतत आपण स्क्रीनवरती असतो आणि स्क्रीनवरती नसलो तरी सगळ्यात जास्ती काम आपण डोळ्यांनी करत असतो, त्यामुळे डोळे थकलेले असतात. त्या थकलेल्या डोळ्यांना थोडंसं आपण जेव्हा स्ट्रेच करू त्यावेळेला त्यांचा थकवा थोडासा कमी होईल आणि तो जसा जसा थकवा कमी होईल तसं तसं तुमचं मन अजूनही शांत होईल. सो आपण आता एक्सरसाइज करूया. काय स्ट्रेच करायचंय तर बसल्या बसल्या डोळे फक्त मोठे विस्फारायचे आणि पुन्हा खाली घ्यायचे. डोळे विस्फारायचे, स्ट्रेच करायचे आणि पुन्हा खाली घ्यायचे. ओके, सुरू करूया. पाचच वेळा करूया. चलो let's go. डोळे मोठे करा, ताणा ताणा आणि सावकाश पुन्हा खाली घेऊन बंद करा. पुन्हा डोळे ताणा ताणा, मोठे करा, करा मोठे आणि सावकाश पुन्हा बंद करा.
डोळे उघडा, ताणा, द्या ताण, छान स्ट्रेच होऊ देत, होऊ देत स्ट्रेच. थांबा एक क्षण आणि सावकाश पुन्हा बंद करा. अजून दोनदाच, पुन्हा एकदा ताणा, ताणा, ताणा आणि सावकाश पुन्हा बंद करा. And last time, stretch your eyes, stretch, stretch, stretch and slowly relax and close your eyes. पुन्हा डोळे उघडा. आता अजून एकच एक्सरसाइज करू. डोळ्यातल्या बुबुळांना, डोळ्याच्या बाहुल्यांना सावकाश आपल्या डाव्या बाजूनी वरती फिरवून पुन्हा उजव्या बाजूनी खाली आणूया. ठीक आहे, एक सर्कल कंप्लीट करायचंय, पण ते सर्कल कंप्लीट करताना खूप घाई करू नका. प्रत्येक कॉर्नरला जेव्हा आपली बुबुळं फिरतील तिथे थोडंसं ताण जाणवू दे त्यांना. ओके, सुरू करूया. चलो, सगळ्यात पहिल्यांदा जाऊ देत डावीकडे, तिथे काही क्षण थांबा, मग वरती जाऊ देत, मग येऊ देत उजवीकडे आणि पुन्हा खाली आणा. जर कोणाला त्रास होत असेल, चक्कर आल्यासारखी वाटत असेल तर प्लीज हा एक्सरसाइज करू नका, अदरवाईज करायला काहीही प्रॉब्लेम नाहीये. चलो, one more time, let's go. डावीकडे जाऊ देत, जाऊ देत, सावकाश वरती घेऊन जा, जा वरती, येऊ देत उजव्या बाजूने खाली, पूर्ण सर्कल कंप्लीट करा. Very good. One last time, let's go. डावीकडे जाऊ देत, डावीकडे, सावकाश वरती घ्या, ताणा डोळे थोडेसे, येऊ देत उजव्या बाजूला आणि पुन्हा सावकाश खाली. आता विरुद्ध बाजूने, चलो सावकाश उजव्या बाजूला जाऊ देत, जाऊ देत उजव्या बाजूला, ताणा छान वरती, मग सावकाश डाव्या बाजूनी खाली. एक सर्कल कंप्लीट. अजून दोन करूया. चलो let's go. ताणा, जाऊ देत डा उजवीकडे, मग सावकाश वर, डावीकडे आणि खाली. वन लास्ट टाइम, सावकाश उजवीकडे, वर, डावीकडे आणि पुन्हा सावकाश खाली. डोळे तसेच बंद ठेवा. थोडीशी डोळ्यांना विश्रांती देऊया. ताणलेले डोळे थोडेसे रिलॅक्स झालेले वाटतील. Just stay there. मन अजून शांत झालंय. तो शांत मनाचा छान आनंद घ्या.
आता सावकाश डोळे उघडा. आता पुढच्या एक्सरसाइजकडे जाण्यापूर्वी पुन्हा मी एकदा सांगते, तर सेशनच्या मध्ये कोणीतरी जॉईन झालं असेल तर तुमची उपस्थिती आम्हाला समजावी म्हणून शेजारचा जो चॅट बॉक्स आहे त्याच्यामध्ये प्लीज तुम्ही तुमचं नाव टाईप करा. ओके, पुढे जाताना आपण स्वतःशी कधी संवाद साधतो का, हा माझा प्रश्न आहे तुम्हाला सगळ्यांना, ज्याला आपण सुस्वसंवाद किंवा सेल्फ टॉक असं म्हणतो, तो तुम्ही करता का? मनात विचार करणं ही गोष्ट वेगळी आहे आणि स्वतःशी संवाद साधणं, स्वतःशी बोलणं या दोन गोष्टी पूर्णतः वेगळ्या आहेत. जेव्हा आपण विचार करत असतो तेव्हा आपण कुठल्या तरी गोष्टीवर रिॲक्ट करत असतो. सो एक विचारांची चेन चालू असते. ओके, सो ते म्हणजे स्वसंवाद नाही, तेव्हा ते म्हणजे सेल्फ टॉक नाही. So what is self talk? जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला समोर जर भेटली तर तुम्ही तिच्याशी कसं बोलाल त्या प्रकारे तुम्ही स्वतःशी बोलायला पाहिजे. ओके, सो जर माझी एखादी मैत्रीण मला खूप दिवसांनी भेटली तर मी सगळ्यात पहिल्यांदा काय म्हणेन, हाय, कशी आहेस, बरोबर आहे. सो हेच आपण आता आपल्याला स्वतःला भेटणार आहोत. तो पहिला प्रश्न काय विचारायला पाहिजे, हाय, तू कशी आहेस. आता ह्याच्यात एक छोटीशी ॲडिशन, जर ती व्यक्ती आपल्या खूप प्रेमाची आणि जीवाभावाची असेल तर एक काहीतरी प्रेमाचं नाव असेल त्या व्यक्तीला, बरोबर आहे. सो त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्ही बोलाल. जसं की मी म्हणेन हाय Radha, कशी आहेस, बरोबर आहे. सो तो same dialogue I have to ask myself. मी स्वतःलाच विचारणार आहे, हाय Radha, कशी आहेस. ओके, सो हे Radha मी हे नाव म्हणलंय, मे बी तुम्हाला एखादं नाव असेल, एखादी हाक असेल जी तुम्हाला कोणीतरी प्रेमाने मारत असेल, ती हाक स्वतःला मारा. ओके, आणि then we will go into that self talk. स्वतःशी बोलायला आपण सुरुवात करूया. सो याने काय होणार आहे, जेव्हा तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचाराल तेव्हा तुम्ही स्वतःशी स्वतःशी बोलत असाल तेव्हा सगळ्यात पहिलं आणि खरं जे काही उत्तर आहे ते तुमच्या मनात येईल, बरोबर आहे. आणि ते नाही आलं तर थोडा वेळ तिथे थांबा, कारण कधी कधी असं होतं की आपण एकच उत्तर समोरच्या माणसाला सतत देत असो तर आपलं मन पहिल्यांदा तेच उत्तर बाहेर टाकतं, बरोबर आहे. सो थोडंसं शांत राहा आणि थोडंसं स्वतःला हा प्रश्न विचारा, हाय, तू कशी आहेस, and just stay there in that question. बघा तुम्हाला काय उत्तर सापडतंय. ओके, चलो डोळे बंद करा. एक चेहऱ्यावर छोटंसं हलकसं स्माईल येऊ देत आणि स्वतःला प्रश्न विचारा, हाय, कशी आहेस. बघा काय उत्तर मिळतंय.
जर असं उत्तर मिळालं, मी चिडचिड करते, माझं मन अस्थिर आहे, किंवा मी खूप आनंदी आहे, किंवा मी खूप शांत आहे, जे काही उत्तर मिळेल त्या उत्तराच्या थोडंसं खाली जायचा, त्या उत्तराच्या मुळापाशी जायचा थोडासा प्रयत्न करा आणि का असा हा प्रश्न विचारा. मला का असं वाटतंय या एका प्रश्नाचा मागोवा घ्या. थोडंसं आतमध्ये जा अजून. मग थोडंसं आता स्वतःला प्रश्न विचारा की मला याच भावनेमध्ये राहायचंय का? जर सकारात्मकता भावना असेल तर of course you will feel की हो, मला हीच भावना हवी. जर नकारात्मक असेल तर स्वतःकडून उत्तर येईल, नाही राहायचंय. मग ते का नाही राहायचंय, मग कुठल्या गोष्टीचा त्रास होतोय, याचा थोडासा मागोवा घ्या, विचारा हे प्रश्न स्वतःला. आता मिळालेल्या प्रश्नांची उत्तरं स्वतःपाशी ठेवा. हा मे बी तुमचा पहिला प्रयत्न असेल स्वतःशी संवाद साधण्याचा. आता हा प्रश्न निर्माण झाला आहे, त्याचं उत्तर मिळालं असेल किंवा मिळालं नसेल, पण हा प्रयोग सतत करत राहा. जेवढा स्वतःशी संवाद साधाल तेवढेच आपले प्रॉब्लेम आपल्याला स्वतःला कळतील. मग आपण त्या प्रॉब्लेमच्या रूटपाशी जाऊ आणि हे जे अस्थिर राहणारं जे मन आहे त्या प्रॉब्लेमचं रूट, त्या प्रॉब्लेमचं मूळ आपल्याला समजलं की ते मन शांत करणं पण तेवढंच सोपं होईल. अतिशय साधा सोपा प्रकार आहे हा, नक्की नेहमी करत जा. ओके, आता आपण पुढच्या गोष्टीकडे वळूया. मगाशी जेव्हा सेशन स्टार्ट करताना मी म्हणलं होतं की अस्थिर होण्याची, मन अस्थिर होण्याची अनेक कारणं असतात. त्या अनेक कारणाला एका छोट्याशा कन्सेप्टमध्ये आपण बांधूया. ओके, महर्षी पतंजली हे एक योग योगाचे प्रवर्तक आहेत किंवा त्यांची त्यांनी एक योग हा त्यांनी पुस्तकाच्या स्वरूपात आणला. सो पतंजली ऋषींनी त्यांच्या पातंजल योग सूत्र या पुस्तकामध्ये हा मनाचा एक छोटासा कंगोरा त्यांनी खूप सुंदर पद्धतीने सांगितलाय.
ते सांगताना ते म्हणतात की या जगामध्ये ना चार प्रकारची लोक असतात, सुखी, दुःखी, त्याच्यानंतर पापी, म्हणजे पापी म्हणण्यापेक्षा आपण जी गोष्ट चांगली करत नाहीत, काही वाईट गोष्टी करतात ते लोक, आणि पुण्यवान लोक. सो सुखी, दुःखी, पुण्यवान आणि पापी लोक. सो जगातला कुठलाही माणूस घेतला तर तो या एका तरी बकेटमध्ये आपण त्याला टाकू शकतो. सो आपल्या ज्या येणाऱ्या रिॲक्शन्स असतात त्या ह्या समोरच्या माणसाच्या ॲक्शन्सवरून किंवा त्या माणसाच्या बाजू आजूबाजूला जे काही घडतं आहे त्याच्यावरूनही आपल्या रिॲक्शन्स येतात आणि त्याच्यामुळे आपलं मन इधर शांत किंवा इधर अस्थिर असं होतं. सो पहिला जो माणूस आहे सुखी माणूस. तर सुखी माणूस तुमच्या खूप जवळचा असेल, जीवाभावाचा असेल तर बट ऑब्व्हियसली तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा खूप हो खुश होता, बरोबर आहे. पण तो माणूस जर तुमच्या जीवाभावाचा नसेल तर सामान्यपणे सामान्यतः सामान्य माणसाची एक टेंडन्सी असते की थोडीशी ईर्ष्या त्या व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये निर्माण होते. सो जर ही ईर्ष्या निर्माण होते तर त्या ईर्ष्येला आपण कशाने रिप्लेस केलं पाहिजे, तर त्या सुखी माणसाशी थोडंसं आपण मित्रत्वाने वागूयात. सो जर आपण मित्रत्वाने वागलो तर त्याच्याबद्दलच्या येणाऱ्या ज्या निगेटिव्ह भावना आहेत त्या सगळ्या कमी होण्याचा प्रयत्न होईल. बरोबर आहे, तुम्ही मित्रत्वाच्या भावनांनी जर वागलात तर मित्राचं चांगलं होतंय म्हणल्यानंतर तुम्हाला नक्कीच वाईट वाटणार नाही. सो ही झाली सुखी माणूस. दुःखी माणूस जो आहे तो दुःखी माणूस पाहिल्यानंतर आपले दोन रिॲक्शन्स असतात. एक तर पहिली रिॲक्शन असते अरे रे बिचारा रे काहीतरी रे असं झालं, किंवा दुसरी रिॲक्शन काय होते, हो हे असं होणारच होतं. सो या दोन्हीमध्ये आपल्या न कळत आपण स्वतःचाच अहंकार कुरवाळत असतो. जेव्हा आपण म्हणतो बिचारा रे बिचारा, तेव्हा म्हणजे काय, तो बिचारा तर आपण अजून जास्ती छान आहोत, ठीक आहे, आणि हे असं होणारच होतं असं म्हणल्यानंतर काय होतं, तरी सुद्धा म्हणजे मला आधी माहिती होतं पण आता याने असं वागलं तर तो तसाच होणार. सो ही अहंकाराची जी भावना आहे ती समोरच्या माणसापेक्षा स्वतःला जास्ती त्रास देणारी असते. सो ह्या केसमध्ये काय करायला पाहिजे, let's have empathy towards that person. त्याच्याबद्दल आपण थोडेसे त्याच्या भावनेनी आपण विचार करायला सुरुवात करूया की त्याला या फेजमध्ये काय वाटत असेल. तर फार तर फार आपण काय म्हणू शकतो, त्याला थोडंसं आपण त्याचा कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी it is okay, अशा गोष्टी होत असतात, याच्यानंतर चांगलं काहीतरी घडणार असेल. सो ह्या गोष्टींनी काय होईल, तुमच्या मनातली नकारात्मकता कमी होईल, तसंच समोरच्या माणसाला थोडासा दिलासा मिळेल आणि त्यालाही चांगलं वाटेल. तिसरे लोक असतात ते पुण्यवान लोक. आता पुण्यवान म्हणल्यानंतर काहीतरी जे गोष्ट खूप चांगली करतायत असे लोक असतात. अगेन आपण या बाबतीत पाहिलं, जर आपण ज्ञानेश्वरांचं उदाहरण घेतलं तर त्यावेळेला ज्ञानेश्वरांचं स्वतःचं प्रस्थ किंवा स्वतःचा जो त्यांचा ऑरा होता तोच इतका ग्रेट होता आणि त्याच्यापर्यंत सामान्य माणूस पोहोचत नव्हता. सो मे बी म्हणून त्यांनी त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. सो जेव्हा एखादा माणूस एखादी गोष्ट चांगली करत असतो तेव्हा समाज काही ना काही कारणाने त्याचे पाय ओढण्याचा प्रयत्न करत असतो. सो ह्या गटामध्ये सामील न होता ह्या पुण्यवान माणसाकडे तो माणूस असं काय करत आहे आणि त्याच्यातून मी काय शिकू शकतो हा जर विचार आपण केला तर अगेन त्याच्या बाबतीत येणाऱ्या ज्या आपल्या नकारात्मक भावना आहे त्या आपण सकारात्मकतेकडे वळवू शकतो. आणि सगळ्यात शेवटी जो चौथा अपुण्यवान माणूस आहे, आता तसं बघायला गेलं तर ह्या जगामध्ये अपुण्यवान असे खूप सारे लोक नसतात. आपण असं म्हणूया अपुण्यवान म्हणजे जी लोक आपल्याला पटत नाहीयेत. ठीक आहे, आपल्याला पटत नाहीत याचा अर्थ तो माणूस पापी असेल असं नाही. It is just माझं त्या व्यक्तीबरोबर जमत नाही. अशी आपल्या आयुष्यात अनेक लोक असतात. सो सगळ्यात जास्ती आपल्याला त्रास होणारा होणारा जो गट आहे लोकांचा तो हा आहे. सो अशा लोकांना ओम इग्नोराय नमः ह्या लोकांची उपेक्षा केली पाहिजे. म्हणजे काय, त्या लोकांना इग्नोर केलं पाहिजे. ते आता असाही प्रश्न येऊ शकतो की काही काही नातीच अशी असतात की जिथे आपण इग्नोर नाही करू शकत. ठीक आहे, but we have to accept की हा माणूस असाच आहे आणि तो असाच वागणार आहे, त्यांनी मी माझ्या मनावरती काहीही परिणाम होऊ देणार नाही. ह्याला उपेक्षा असं म्हणलं आहे. सो प्रत्येक माणूस कुठलाही तुमच्या आजूबाजूचा जो माणूस आहे तो ह्या कुठल्या ना कुठल्या गटामध्ये येतो. त्याच्या प्रती येणाऱ्या तुमच्या ज्या भावना आहेत त्याच्यावरती तुमचा कंट्रोल राहिला तर तुमचं मन शांत राहणार आहे. सो हे समोरच्या व्यक्तीसाठी नसून हा प्रयत्न फक्त आपण स्वतःचं मन शांत ठेवण्यासाठी, स्थिर ठेवण्यासाठी करायचा आहे. ओके, आजच्या सेशनमध्ये ही कन्सेप्ट मला सांगायची होती. आता आपण पुन्हा सत्र संपवताना शेवटचे दोन मिनिट शांत बसूया. पुन्हा एकदा आजच्या सत्रामध्ये आपण काय काय केलं त्याचा मनातल्या मनात एक आढावा घ्या. पुन्हा एकदा श्वासाकडे लक्ष द्या. आता सावकाश डोळे उघडा. या आजच्या सत्राबद्दल किंवा या सत्राला धरून तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील, काही डाऊट्स असतील तर खाली व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही आम्हाला मेसेज करा आणि next day we will get back to you. त्याचं उत्तर तुमच्यासाठी किंवा आम्ही पर्सनली तुम्हाला फोन करू, आपण बोलूया आणि तो प्रश्न आपण सॉल्व्ह करूया. Okay, thank you so much. आजच्या सत्रामध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.